नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सीझन चालू आहे पावट्याचा, काही भागामध्ये त्याला वाल पण म्हणतात. इथं आपण बटाट्याचे पराठे बनवून घेतले, मेथीची भाजी पण बनवून घेतली. दुपारनंतर खूप सारी महत्त्वाची कामं होती. व्हिडिओमध्ये पुढे माझ्यासोबत राहा. तर आपण दोन्ही गाड्या इथं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. चार पाच दिवस झाले धुतल्या नव्हत्या, खूप घाण झालेला म्हणून धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर माझी देवपूजा झाली. तर उंबरट्याला धूप, अगरबत्ती, रांगोळी, हळदी कुंकू हे सगळं आलंच. तर उंबरट्याचे पूजन झालं आणि देवपूजा पण माझी झालेली होती. स्वामींना आज काही फुले मिळाली नव्हती, पण ती थोड्या वेळानंतर येणार होती. हा धूर कुठून येतोय तर तुळशीला अगरबत्ती लावलेली होती, तिथूनच तो धूर येत होता. आज एका कपाटाची साफसफाई पण करायची होती. तुम्ही बघा किती पसारा झाला आहे हॉलमध्ये. तर यातील इस्त्रीला कपडे द्यायची होती आणि कपाट सगळं साफ करून घ्यावं म्हटलं. त्याचबरोबर पिल्लूचं कपाट पण साफ करून घ्यायचं होतं. किती दिवस झालं त्याचं कपाट मी बघितलेलं नव्हतं, त्यानं काय केले. तर त्याची शिष्यवृत्ती एक्झाम होती, त्याच्या प्रश्नपत्रिका मी सगळ्या सेट करून कपाटात लावणार होते. कपाट उघडलं तर बापरे, त्याने खूप सारे स्टिकर आणून लावलेले होते आणि हे मला माहीत पण नव्हतं. तर मुलांच्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष देणं आपलं कर्तव्य आहे. तो काय करतोय काय नाही करतोय त्याच्या सगळ्या वस्तू चेक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी सगळ्या त्याच्या वस्तू चेक करून घेतल्या. त्याला चष्म्याचं खूप सारं वेड आहे म्हणून त्याच्याकडे चार पाच चष्मे आहेत. तर मी तर बघितलं त्यानं खूप सुंदर असे छोटे छोटे स्टिकर आणून त्याच्या कपाटामध्ये लावलेले आहेत. शेवटी सगळं हॉलचं काम पूर्ण झालं. सगळं व्यवस्थित नीटनेटकं लावल्यावर खूप बरं वाटतं. आणि इथं मी शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या आपल्याला कमी गॅसवर खरपूस तळून घ्यायच्या आहेत. चांगल्या तळल्यानंतर खूप छान त्या खुसखुशीत होतील. त्या मोठ्या गॅसवर आपण तळू नाही शकत, नाही तर त्या बाहेरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. तर शंकरपाळ्या खूप छान झाल्या होत्या. इथं स्वामींना फुले आली. मी म्हटलेलं तुम्हाला फुलं थोडीशी लेट येणार आहेत, पण खूप सारी किलोभर फुले आलेली होती. ती मला आरामात चार पाच दिवस जाणार होती. तर इथं दुपारनंतरचं काम हे होतं की माझा मुलगा सहलीला जाणार होता, त्याचं पॅकिंगचं काम बाकी होतं. तर शिक्षकांनी सांगितलेलं खूप जास्त पैसे मुलांसोबत देऊ नका, त्यांचं लक्ष त्या पैशांकडे लागेल आणि महत्त्वाचं ते एन्जॉय नाही करणार आणि खूप जास्त पैसे देण्याची खरंच ह्या वयात गरज नाही. माझा मोठा मुलगा म्हणत होता, मुलगीला काही सासरी पाठवत आहेस का? त्यावर आमच्या इथं हसू चालू होतं आणि मी त्याचे पॅकिंगसुद्धा करत होते. तर एक ब्लँकेट त्याला स्वच्छ धुवून ठेवलेली मी परवा पॅक करत आहे. त्याचे इस्त्रीचे कपडे इस्त्री करून आणलेले आहेत, त्यातील दोन ड्रेस पॅक करायचे आहेत. एक ड्रेस त्याला घालण्यासाठी वर ठेवणार आहे. खाऊमध्ये थोडासा भडंग आणि शंकरपाळा घातलेले आहेत. सहल दोन दिवसाची मुक्कामी जाणार होती, तर पुरेसे साहित्य दिलं जाणार होतं. जेवण तर मी नंतर पॅक करणार होती. आता वेळ आहे तोपर्यंत म्हटलं आठवणीने सर्व साहित्य भरावं. तर ड्रेसमध्ये रुमाल पण घातले.
मोठा रुमालसुद्धा मी असावा म्हणून घातला, बाटली पॅक केली आणि अशी माझी तयारी चालू होती. तोपर्यंत त्या त्याने चष्मे काढले. मी म्हटले नव्हतं का त्याला चष्म्याचा खूप सारा नाद आहे, तर चार पाच चष्मे काढले होते. मी म्हटलं त्याला एकच घेऊन जा, तो म्हणत होता मी दोन घेऊन जातो. सहल संभाजीनगर, अहिल्यानगर, नेवासा, शनी शिंगणापूर या रूटवरती जात होती आणि त्याच्यानंतर तेथील बरेच पॉईंट होते. तर दोन दिवसाची सहल असल्यामुळे काळजी वाटत होती, परंतु मुलांचं बालपणीचं हेच वय असतं फिरण्याचं. मोठे झाल्यानंतर तुम्ही कितीही फिरा, लहानपणीच्या आठवणी आयुष्यभर राहतील. म्हणून मी थोडंसं धाडस करून त्याला पाठवत होते. असू दे म्हटलं, जाऊ दे म्हणून आमची तयारी तर चालू होती. पॅकिंग करता करता मी त्याला माझ्या लहानपणीच्या गोष्टीसुद्धा सांगत होते. आपण आयुष्याच्या या वाटेवरती आहोत की आपण आपल्या लहान मुलांमध्ये आपलं आयुष्य, आपलं सुख बघतोय. आपण ज्या पण गोष्टी मिळवू नाही शकलो त्या गोष्टी, तो आनंद आपण आपल्या मुलांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. परिस्थितीमुळे किंवा इतर काही कारणांमुळे आपल्याला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत, आपल्याला वाटतं की ते सगळं आपल्या मुलांना मिळावं. लहानपणी आपल्याला एखादी गोष्ट नाही मिळाली तर या गोष्टींच्या जाणीवेपेक्षा आपल्याला आपल्या आईवडिलांच्या परिस्थितीची जाणीव होती. तर आजकालच्या मुलांना ते गोष्ट कुठेतरी कमी पडत आहे, पण शेवटी आपल्या संस्कारावरून आपण जे पण आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी देतो त्याच्यावरतीच ते सगळं अवलंबून आहे. तर आपण आपल्या मुलांना चांगलं शिकवायचं आहे, चांगले संस्कार द्यायचे आहेत आणि प्रत्येक गोष्टीची जाणीव त्यांना वेळोवेळी करून द्यायची आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा या गोष्टींचं मोल नक्कीच आयुष्यभर कळत राहील. तर अर्धा तास झाला आमचं हेच सगळं चालू होतं. गोंगाट काही थांबत नव्हतं, पोरांचा दंगा चालू होता, माझं पॅकिंग चालू होतं. बोलता बोलता मी त्यांच्यासोबत हे सगळं आवरून घेतलं आणि नमू आमची अर्धा पाऊण तास झालं पोटमाळ्यावर जाऊन झोपलेली. ते आता उठून आलेले, तिला आता दूध प्यायचं आहे, तर तिला आता दूध घालावं म्हटलं आणि पहाटेची सहल जाणार होती, त्यामुळं बाकीचं जेवणाचं सगळं आवरून घ्यावं म्हटलं. तर मी नमूला बोलवून किचनमध्ये नेलं दूध घालण्यासाठी. आता पहाटेचं मुलगा माझा सगळा आवरून रेडी झाला आणि नमू त्याच्याकडे विचित्र पद्धतीनं बघत आहे की हा कुठे चालला आहे आवरून. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप आभार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाकीचे व्हिडिओ बघायला विसरू नका.